आगमन झालं, स्वागत करण्यात आलं. काय काय सांगणार?
काय नाही, अधिकृत आता शपथविधी झालेली आहे आणि लोकांनी जो विश्वास आणि जो प्रेम दाखवलेला आहे, त्याच्यावर खरा उतरण्याकरिता आजपासूनच आमची घोडदौड सुरू होणार आहे.
माझी
हो, कालच्या बजेटमध्ये रामटेक मंदिर, गड मंदिर असेल किंवा पावरगौर येथील गुरुदेव बाबा यांचा आश्रम असेल, याला मोठी तरतूद सरकार.
211 कोटींचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे.
हो, मी बघितलं. आपल्याला माहिती आहे, याच्या अगोदर पण 200 कोटी रुपये मंजूर झालेले होते बजेटमध्ये गड मंदिरकरिता. किती कोटी आतापर्यंत आले ते बघा. आणि इलेक्शनच्या तोंडावर हा सर्व नियोजन त्यांनी फक्त कागदावर घेतलेलं आहे. त्याला मंजुरी मिळेल, निधी येईल, ह्या सर्व प्रोसेसला 6 महिने 7 महिने लागतात आणि तोपर्यंत इलेक्शन आटपून जाणार आहे. फक्त हा लोकांना दिशाभूल करणारा बजेट आहे. ते आपल्याला कळत आहे. पावर जाण्याचा विषय असा आहे की मी परमात्मा एक सेवक ते कार्यकर्ता असल्यामुळे आणि लोकसभेमध्ये त्यांनी त्या परमात्मा याची ताकद बघितलेली आहे. त्याच्यामुळे आता त्यांना वाटते की परमात्मा सेवक हा त्यांच्या पाठीमागे राहायला पाहिजे, म्हणून ते काहीतरी दाखवत आहे की आम्ही तुमच्याबद्दल खूप आजपर्यंत कधीच त्यांनी पावर जाऊना आणि परमात्मा सेवकांची कुठं आठवण आलेली नाही त्यांना. परंतु आज माझी निवडणूक बघितल्यावर त्यांना कळलं की परमात्मा सेवक संघाला आपल्याला सोडता येत नाही, त्यामुळे त्यांना प्रलोभन देण्याचा प्रयत्न चालू आहे.
Thank you sir.